आजकाल प्रत्येकाला केस गळणं, त्याचबरोबर केसाच्या वेगवेगळ्या समस्या ह्या जाणवत असतात. तर त्यामध्ये केस गळती असेल किंवा केस पांढरा होण्याचं असेल किंवा केसांमध्ये डॅन्ड्रफ असेल, थंडीच्या दिवसांमध्ये तर डॅन्ड्रफ हा होतोच. तर ह्या सगळ्यावर आपण वेगवेगळे ऑइल, शॅम्पू, कंडिशनर ह्याचा वापर आणि भरपूर मारा करतो आणि नंतर आपल्याला त्याचा कंटाळा येतो. पण जर तुम्हाला छान जाड, त्याचबरोबर अगदी लांब लचक जर असे मजबूत केस हवे असतील ना, तर तुम्हाला ही चटणी नक्कीच करून खाल्ली पाहिजे. भरपूर सारे ह्याचे उपयोग आपल्या केसांना होतात. तर त्यासाठी इथे मी ही कढीपत्ता घेतलेला आहे. ही कढीपत्त्याची चटणी आपण बनवणार आहोत. भरपूर सारा कढीपत्ता आणायचा, तो स्वच्छ अगदी पाण्यातून दोन ते तीन वेळा व्यवस्थित धुवून घ्यायचा आणि पूर्णपणे पाणी निथळून गेल्यानंतर तो एका कपड्यावरती सुकत घालायचा. आता हा फॅनवरतीच आपण सुकत घातलाय आणि तुम्ही बघाल एक दोन ते तीन दिवसानंतर हा पूर्णपणे असा ड्राय होतो. हा उन्हात वगैरे सुकवण्याची अजिबात गरज लागत नाही. मायक्रोवेव्ह असेल तर तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा हा ड्राय करून घेऊ शकता. तर आता ह्यामध्ये घालण्यासाठी दोन चमचे चणा डाळ, दोन चमचा उडदाची डाळ, दोन चमचे फुटाणे, लाल तिखट, आमचूर पावडर, मीठ आणि लसूण हे एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. कारण कढीपत्त्याची चटणी बनवताना ती खाताना सुद्धा थोडीशी छान चटकदार आणि चटपटीत लागली पाहिजे. तर सर्वात आधी कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि ह्यामध्ये पाठोपाठ ही बाकीचे जिन्नस भाजून घ्यायचे. तर कढीपत्ता ह्या केसांसाठी आपल्याला अत्यंत फायदेशीर असतो, कारण त्यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर असतं, त्यामुळे आपल्या केसांच्या वाढीला ते मदत करतं आणि आपले केस छान दाट होतात. कढीपत्ता हे केसांना नैसर्गिक रंग टिकवून ठेवण्यास मदत करतं आणि अकाली पांढरे होण्यास प्रतिबंधसुद्धा करतं. तसेच कढीपत्त्यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, त्यामुळे टाळूची जळजळ, उष्णता कमी होते. कढीपत्ता हे नैसर्गिकरित्या कंडिशनरचं सुद्धा काम करतं आणि त्यामुळे केस मऊ आणि चमकदार होतात. तर आता इथे भाजण्याचं सगळं काम झालेलं आहे. छान कुरकुरीत होईपर्यंत आपण हे भाजले आहेत. अगदी तुम्ही बघाल हातामध्ये घेतल्यानंतर त्याचा चुरा होतोय. तर आता हे थंड होण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलंय आणि पूर्णपणे थंड झाल्यावर मिक्सर जारमध्ये आपण हे घालून घ्यायचंय. चवीपुरतं मीठ, आमचूर पावडर किंवा तुम्ही ह्यामध्ये चिंचेचा थोडासा वापरसुद्धा करू शकता. लाल तिखट घातलंय आणि मिक्सरमधून हे बारीक ह्याची चटणी वाटून घेतली आहे. आता तुम्ही म्हणाल ही चटणी जी आहे ती जेवणाबरोबर तुम्ही नेहमी खाऊ शकता किंवा एक चमचा ही चटणी तुम्ही गरमागरम भातावर तूप आणि वरती ही चटणी घालून खाऊ शकता. त्याचबरोबर इडली, डोसा ह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. एक चमचा चटणी चपाती किंवा भाकरीवर भुरभुरवायची, वरून तेल किंवा तूप घालायचं आणि चटणी चपाती, चटणी भाकरी खूपच अप्रतिम लागते. तर आता मग करणार ना तुम्ही ही चटणी आणि